sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दक्षिण भारतातील ‘फेंगल’ चक्रीवादळाचा धोका पुढील 2 ते 3 दिवसांपर्यंत दिसून येणार आहे. हवामान विभागाने मच्छीमारांना पुढील 2 दिवस नौका समुद्रात न घालण्याचा इशारा दिला आहे. sindhudurg जिल्ह्यात दुसऱ्या दिवशी सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. या चक्रीवादळाचा मासेमारीवर परिणाम झाला असून मच्छीमार नौका बंदरात लावून ठेवण्यात आल्या आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.